Solapur जिल्ह्यामधून आहे. Solapur विद्यापीठाचा युवा महोत्सव पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाच्या युवा महोत्सवात अश्लील शिवीगाळ झालेली आहे. सिनेट आणि व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांना व्यासपीठावर जागा न दिल्यामुळे थेट शिवीगाळ करण्यात आली आहे. विद्यापीठ प्रशासनाकडून महोत्सवात सिनेट आणि व्यवस्थापन परिषद सदस्यांचा अवमान झाल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. अवमान झालेल्या विद्यापीठाच्या सिनेट आणि व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांकडून थेट शिव्यांची लाखोळी वाहिली गेली. सिनेट सदस्यांना डावलून राजकीय पुढाऱ्यांना विद्यापीठाच्या मंचावर स्थान दिलं गेलं असा सुद्धा दावा करण्यात आलाय. कुलगुरू, प्राध्यापक आणि हजारो विद्यार्थ्यांसमोरच शिव्यांचा बाजार उठला आणि याचाच व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. अधिकची माहिती जाणून घ्या. सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सौरभ, या विद्यापीठाच्या कार्यक्रमात नेमकं काय घडलं?
ऋतुजा, परिस्थिती अशी आहे की साधारणतः Solapur जिल्ह्यामध्ये जी आहे ती पूरजन्य परिस्थिती असताना देखील Solapur विद्यापीठाने जे आहे तर तब्बल लाखो रुपये खर्च करून जो आहे तो विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जो आहे तो युवा महोत्सव भरवण्यात आला होता. आणि याच युवा महोत्सवामध्ये जे आहे ती जे यजमान महाविद्यालय असेल किंवा विद्यापीठ प्रशासनाने असेल, जे सिनेट मेंबर आहेत, जे मॅनेजमेंट काउन्सिलिंगचे सदस्य आहेत, त्या सर्व लोकांना जे आहे ते युवा महोत्सवात जे आहे ते स्थान दिलं नाही, त्यांचा अपमान झाला. याचा जो राग धरून जो आहे तो मॅनेजमेंट काउन्सिलिंग सदस्यांनी जे आहे ती विद्यापीठाच्या प्रशासनावरती हजारो विद्यार्थ्यांच्या समोर जे आहे ती शिवीगाळ सुरू केली आणि अशातच जे आहे ती शिवीगाळ सुरू झाली. आणि अशात सर्व बाबींमध्ये जे आहे ते विद्यापीठाचा देखील म्हणणं काय समोर येतं ते पाहणं गरजेचं आहे. कारण आज जे आहे ते मॅनेजमेंट काउन्सिलिंग आहे आणि ज्या मॅनेजमेंट काउन्सिलिंग सदस्यांचा जो आहे तो विद्यापीठ प्रशासनाच्या वतीनं जो अपमान केला गेला, या सर्व बाबींकडे आता विद्यापीठ कसं पाहतंय ते महत्वाचं. आणि विद्यापीठात त्याच स्टेजवरती जे आहे किंवा युवा महोत्सवामध्ये राजकीय नेत्यांना स्थान दिलं, परंतु विद्यापीठाचे जे अधिसभा सदस्य आहेत, मॅनेजमेंट काउन्सिलिंगचे सदस्य आहेत, या सर्व सदस्यांना स्थान न दिल्यामुळं ही शिवीगाळी हजारो विद्यार्थ्यांच्या समोर, कुलगुरूंच्या समोर, तसेच विद्यापीठ प्रशासनाच्या जे कर्मचारी अधिकारी आहेत या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर ही शिवीगाळी झाली.
बरोबर आहे.
ऋतुजा.
हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.